माझ्या मागण्या मान्य झाल्या नाही तर विधानसभेवेळी सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन 288 जागा लढवणार असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सत्ताधाऱ्यांना दिला.
सगळे सोयरे अंमलबजावणी आणि मराठा कुणबी एकच ही मागणी मान्य न झाल्यास मी मैदानात उतरणार, राज्यात सगळ्या जातींना सोबत घेत 288 जागा लढवणार अशी घोषणाच मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की राजकारण माझा मार्ग नाही, मराठा एकत्र आल्यानं तुमची लोकसभेला फजिती झाली हे संकेत आहेत. माझ्या नादी लागू नका, सगळे सोयरे अंमलबजावणी आणि मराठा कुणबी एकच ही मागणी मान्य करा, एवढंच माझं म्हणणं आहे. माझा राजकारणाशी काही संबंध नाही, मला माझ्या समाजातील पोरं मोठी करायची आहेत, समाजाला ताकद द्यायची आहे. जर तुम्ही हे केलं नाही तर 288 जागांवर मी सर्व जातीचे उमेदवार उतरून गोरगरिबांना निवडून आणणार, सर्व जाती धर्माचे लोक घेणार, मग मी मागे हटणार नाही, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी आता सत्ताधाऱ्यांना दिला आहे.
मी पहिल्यापासून यांना विरोधक मानत नाही, गृहमंत्र्यांना नाही, मुख्यमंत्र्यांना. पण हे जाणून बुजून जर मराठ्यावर अन्याय करणार असले तर माझा नाविलाज, माझा नाविलाज, मला यांच्या विरोधात बोलावंच लागणार आहे. नसता त्यांनी आमच्या सगळ्या स्वरीची अंमलबजावणी द्यावी, मराठा कुणबी एकच कायदा पारित करावा, त्यांची आमची दुश्मन नाही. मला राजकारण करायचं नाही, राजकारण माझं वाट नाही, सोपं आणि साधं आहे. गोडी गुलाबीत आमची मागणी पूर्ण करा, आम्हाला काही राजकारणाचं देणं घेणं नाही, त्या वाटेवर यायचं नाही. बळच आम्हाला राजकारणाच्या वाटेवर आणू नका. नसता मराठ्यांचं वर्चस्व काय राज्यात तुम्हाला विधानसभेला दिसेल आणि मैदानात मी असणार आहे.